उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हे सगळे शिवसैनिक पदाधिकारी आपण पाहतोय जे या राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात आक्रमक झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहतोय राहुल सोलापूरकर यांचं पोस्टर आहे ते सुद्धा आणण्यात आलेलं आहे आणि त्याला जोडे मारो आंदोलन आहे ते सुद्धा करण्यात येणार आहे. काल राज्यभरामध्ये जे पडसाद आपल्याला पाहायला मिळाले त्यानंतर राहुल सोलापूरकर यांनी व्हिडिओ पोस्ट करून याबाबतची दिलगिरी आहे ती सुद्धा व्यक्त केली. मात्र त्यानंतरही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक आहेत ते पुण्यामध्ये आक्रमक झालेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी आहे ती राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात केली जाते आणि राहुल सोलापूरकर यांनी नाक घासून माफी मागावी अशा पद्धतीची मागणी आहे ती सुद्धा केली जाते. आता आपण पाहतोय राहुल सोलापूरकर यांचा जो फोटो आहे त्याला जोडे मारो आंदोलन आहे ते सुद्धा करण्यात येते आणि शिवसैनिक कुठेतरी आक्रमक झालेले पाहायला मिळतात आणि महिला शिवसैनिक आहेत त्या सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि राहुल सोलापूरकर यांच्या दिशेने जोडे मारो आंदोलन आहे ते सुद्धा करण्यात येते आणि त्यामुळे शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत आणि राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी सुद्धा मागणी आहे. पुण्यामध्ये आपण पाहतोय की ठाकरे शिवसेनेकडून आंदोलन आहे ते सुद्धा या ठिकाणी करण्यात येते आणि राहुल सोलापूरकर
अरे वाचाळवीर राहुल सोलापूरकरचं करायचं काय? वाचाळवीर राहुल सोलापूरकरचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अरे या राहुल सोलापूरकरचं करायचं काय? या राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
अरे टाकल्या राहुल साहेब करायचं काय? अरे टाकल्या राहुल करायचं काय? अरे टाकल्या राहुल सोलापूरचं करायचं काय? अरे या वाचाळवीर राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल सोलापूरकरांना घासून माफी.
या राहुल सोलापूरकरांना घासून माफी. अरे या ना राहुल सोलापूरकरांना नाक घासून माफी. अरे या राहुल सोलापूरकरचं करायचं काय? अरे या टकल्याचं करायचं काय? अरे या टकल्याचं करायचं काय? अरे या टकल्याचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? अरे ही ताकद कुणाची? अरे या टकल्याचं करायचं काय? अरे या वाचाळवीर राहुल सोलापूरकरचं करायचं काय? अरे या वाचाळवीर राहुल सोलापूरकरचं करायचं काय? अरे या वाचाळवीर राहुल सोलापूरकरचं करायचं.
अरे राहुल सोलापूरकर मागितलीच पाहिजे. अरे राहुल सोलापूरकर नाक घासून माफी मागितलीच पाहिजे. राहुल सोलापूरकर नाक घासून माफी मागितलीच पाहिजे.
कॉमन बाईट घे, कॉमन बाईट घे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती
की जय. आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
जय शिवाजी.
कडून बदनाम करण्याचं काम करतात, पण शिवसैनिक हे कदापि सहन करणार नाहीये. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा कोश्यारीने देखील अपमान केला होता, त्याच पद्धतीने प्रत्येक संघाचा हा संबंधित माणूस आहे. ज्या पद्धतीने भांडारी इन्स्टिट्यूटनी गेल्या 10 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांवरती आक्षेपार्ह वाक्य बोलले होते, त्यावेळी देखील आम्ही त्यांना जेवढ्या मारले होते, काळं फासलं होतं. आज देखील जर राहुल सोलापूरकरनी नाक घासून माफी मागितली नाही तर त्यालाही त्याच पद्धतीने आम्ही उत्तर देणार आहोत. आणि ज्या पद्धतीने शिवसेनेने एकदा ठरवलं तर त्याला रस्त्यावरती फिरून देणार नाही.
रात्री राहुल सोलापूरकर यांच्या घराबाहेर आंदोलन झालंय, तुम्ही आंदोलन करणार आहात का घरावर?
शिवसेनेच्या वतीनं कालही पदाधिकारी शिवप्रेमी त्यांच्या घरावर चाल करून गेले होते आणि आजही आता आंदोलन झाल्यावर आम्ही त्याच्या घरावर चाल करून जाणार आहोत. वारंवार छत्रपती शिवरायांचा अवमान ह्या देशातला नागरिक नव्हे तर संपूर्ण जगातला शिवप्रेमी सहन करणार नाही. कायमच हा नवा अनाजी पंत या पुण्यामध्ये जन्माला आलाय, त्याला ठेचून काढल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाहीये. कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल त्याची तोडफोड, पुण्यामध्ये महानगरपालिकेतलं भूमिपूजन तिथं शिवरायांचा अवमान, देशातले आपले राज्यपाल भरत कोश्यारी त्यांच्याकडनं अवमान, कायम भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, अनुयायी आणि मंत्री हेच काय छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करतायत. याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाही. याच्या तोंड रंगवणार म्हणजे रंगवणार. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम हे कमी करू पाहत आहेत. अशी ही धेंड या राज्यातनं नव्हे देशातनं तडीपार केली पाहिजेत. म्हणून आता आम्ही त्या राहुल सोलापूरकर टकलू हैवान त्याच्या घरी जाऊन चाल करणार आहोत आणि निक्षून सांगतोय, जाणार म्हणजे जाणार आणि त्याला तोडवणार.
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी राहुल सोलापूरकरच्या घरी जाऊन आम्ही आंदोलन करणार असल्याचं शिवसेना शहर प्रमुखांकडून सांगण्यात येतंय. खरं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी.